कुरखेडा तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लेंढारी येथील मुख्याध्यापिका कविता टेंभुर्णे यांच्या चुकीच्या वागणुकीनं व मनमानी कारभारामुळे त्रस्त होऊन शाळा व्यवस्थापन समिती आणि गावकऱ्यांच्या वतीनं कुरखेडा पंचायत समिती व जिल्हा परिषद गडचिरोली यांना बरेचदा लेखी तक्रारी केल्यात, परंतु प्रशासनाकडून तक्रारीची दखल घेण्यात आली नाही. त्यामुळे पालकांनी आपल्या पाल्यांना 3 ते 4 महिन्यांपासून शाळेत पाठवणं बंद केलंय. एक जरी विद्यार्थी शाळाबाह्य असला तर प्रशासन त्या विद्यार्थ्यांना शाळेत दाखल करण्याकरिता भरपूर मेहनत व खर्च करीत असते, परंतु लेंढारी येथील एका शिक्षिकेच्या वागणुकीमुळे व प्रशासनाच्या चालढकल वृत्तीमुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होते आहे. ही शिक्षिका योग्य पद्धतीनं शिकवित नसल्यानं व विद्यार्थ्यांमध्ये भेदभाव करीत असल्यानं विद्यार्थ्यांनी शाळेत जाण्यास नकार दिलाय. ही शिक्षिका वादाच्या भोवऱ्यात असून सुद्धा प्रशासन काहीही कारवाई करत नसल्यामुळे पालकांनी आपल्या पाल्यांना शाळेत पाठवणं बंद केलंय. शिक्षिकेची जोपर्यंत बदली होत नाही तोपर्यंत आम्ही शाळेला जाणार नाही असा आक्रमक पवित्रा विद्यार्थ्यांनी घेतलाय.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लेंढारी येथील मुख्याध्यापिका कविता के टेंभुर्णे ही समितीच्या लोकांना विश्वासात न घेता कार्य करत आहे आणि सर्व याच्यामध्ये म्हणजे आर्थिक व्यवहारामध्ये खोडतोड करून ठेवलेली आहे. हाजरीमध्ये सुद्धा खोडतोड केलेली आहे आणि माहितीच्या अधिकाराखाली माहिती मागितली असता तिने देण्यास टाळाटाळ करत आहे आणि या 3 महिन्याचा कालावधी झाला तरी आम्हाला माहितीच्या अधिकाराखाली माहिती मिळाली नाही.
परिषद शाळा लेंढारी येथील मुख्याध्यापिका कविता के टेंभुर्णे ह्या मॅडम बरेच दिवसापासून आमच्या मुलांना बरोबर शिकवत नाही आणि भेदभाव करतात. चौकशी अंती ज्यावेळेस आम्ही तक्रार दाखल केली त्यावेळेस चौकशी झाली, त्याच्यामध्ये सर्व तक्रारीमध्ये नमूद केलेल्या पॉईंटनुसार दोषी आढळली, तरी परंतु अजूनपर्यंत 11 नोव्हेंबरपासून अजूनपर्यंत प्रशासनाने याच्यावर कोणतीच दखल केलेली नाही. तरी आमची मुलं 11 नोव्हेंबरपासून आज 3 महिने 15 दिवस होऊन राहिलेले तरी विद्यार्थी शाळेत नाही जातात आणि जोपर्यंत मॅडमची बदली व कारवाई होणार नाही तोपर्यंत आमची मुलं शाळेमध्ये जाणार नाही.
जिल्ह्यावरून त्यांना कारणे दाखवा नोटीस आलेली आहे. त्यांचं उत्तर आता जिल्ह्यावरती गेलेलं आहे.
मग हे विद्यार्थी 3 महिने 15 दिवस झाले आहेत, ते अजूनपासून शाळेपासून वंचित आहेत.
तर तिथे कारवाई आणि मुलांना न पाठवणे ह्या वेगवेगळ्या बाबी आहेत. त्या कारवाई जेव्हा ज्या नियमानुसार जे होईल ते होईल.
पण विद्यार्थ्याचं नुकसान होत आहे मोठ्या प्रमाणात.
स्वतः अडूनच त्याला आम्ही पालक संपर्क केला त्यांच्यासोबत.
याला.
पालक संपर्क केला, ते म्हणतात का कारवाई करा. कारवाई हा काही त्याच्यातला एक जेव्हा नियमानुसार जी कारवाई होईल तर मुलांना.
लेंडारी येथील मुख्याध्यापिका जर प्रशासनाला सहकार्य करत नसेल आणि प्रशासनाच्या दृष्टीने ती जर बीओचे आदेश मानत नसेल प्रशासनाच्या दृष्टीने आणि शाळा जर अशा प्रकारच्या दुफळीने आणि तिथे विभागून चालवत असेल तर तिचा इमिजिएट आजच्या स्टेजला तिचा मुख्याध्यापकाचा प्रभार काढणे अनिवार्य आहे.